नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, बसा बसा बसा, बसल्या सुद्धा. बोला. असं बरं केलं, बरं केलं. आईला झक मारली आणि जाहिरात देऊन नुसता उपद्व्याप करून घेतलाय. त्याच्यापेक्षा हातात जन्मपत्रिका आणि टाक्याला मुंडवळ्या लावून बोंबलत रस्त्यात हिंडलो असतो ना तर फार बरं झालं असतं. पण आता आलाच आहात, बोला.
आपण सुखवस्तू आहात आणि तसंच हँडसम पण.
अय्या, हे आंधळा सुद्धा सांगेल.
आंधळा मुका सुद्धा सांगेल.
मग या जाहिरातीचं प्रयोजन काय?
हा सांगतो. आम्हाला सांगितलं की हे जाहिरात युग आहे. जाहिरात दिली की सुंदर सुंदर माल बघायला मिळतो. बघितला सगळा सुंदर सुंदर माल बघितला. बरं बोला.
आपल्या भावी वधूबद्दल अपेक्षा तरी काय आहेत?
अपेक्षा? आहो इथं सगळी उपेक्षा व्हायची वेळ आली आहे.
मी डायव्हर्स घेतला आहे. माझा नवरा बेवडा पितो. आता तुम्हीच सांगा, माझ्यासारख्या केवड्याला असला बेवडा चालेल का? म्हणून मी दिला डायव्हर्स.
छान, सुखी झाला बिचारा. बाई, तुमच्याशी मी लग्न केल्यावर बेवडा तर होईनच, पण केवढा सुद्धा होईन हो.
तुम्हाला बालविधवा चालेल?
बाई, मला समाजाचं कार्य करणारी बाई नको आहे हो.
अहो, मी चांगल्यापैकी डान्सर आहे, तुम्हाला चालेल का?
चालेल, पळेल, पण मला माझ्या संसाराचा ताकाथय्या नाही करायचा आहे. तुम्हाला लग्नच करायचं आहे ना, सुबल सरकारांना विचारा. चालेल. <laughs> या ना.
मैं यूपी की रहने वाली हूँ. मुझे ड्रामा में काम करने का बेहद शौक है. वैसे मैं वहाँ की काफ़ी मशहूर हीरोइन हूँ.
एक मिनिट, तुमच्या घराच्या आसपास कुठं मीना कुमारी राहत होती काय हो?
आप काफ़ी स्मार्ट हैं.
<laughs> उगीच आपलं काय ते.
वैसे आप मुझसे शादी कर लें तो वाकई हम दोनों की जोड़ी काफ़ी मशहूर हो जाएगी. आप शादी करेंगे ना मुझसे?
म्हणजे काय के म्हणजे आम्हाला आमच्या घराचा सिनेमा करायचा नाही किंवा आम्हाला स्वतःला नटसम्राट सुद्धा व्हायचं नाही. तेव्हा सरकार थोडक्यात काय तर तुम्ही जागा चुकलात. तुम्ही मुंबईला जा, तिथे भरपूर नटुगडे आहेत. तर काय म्हणत होतो?
अहो, आतापर्यंत मनपसंत नवऱ्याची वाट पाहिली, तुमची जाहिरात वाचली आणि आले.
छान छान केलं. आता इतकी वर्ष थांबलात ना, तशी आणखी 10-15 वर्ष थांबात की ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला चांगला नवरा मिळेल. <laughs> आपण एक गंमत करूया काय? करूया ना? मग उठा आणि आता फुटा. वैतागच्या मारी मी नेऊन कालिदास. <laughs> देवा, अरे मीच मिळालो का रे तुला?
काय छोटा मला काय झालं?
अरे काय झालं काय झालं नाही ते विचार.
हा?
हे बघ, बाहेर जितक्या मुलीबाळी जमल्या असतील ना त्या सगळ्यांना सांग आमच्या साहेबांची तब्येत अजिबात बरी नाहीये, तेव्हा पुन्हा केव्हा तरी भेटा.
हा. हा? असं त्यांना डायरेक्ट भाऊबीजेलाच भेटा म्हणून सांगतो.
समजलं बरं बाल ब्रह्मचारी, समजलं आपलं लग्न का होत नाहीये ते. चला विक्रम शेठ.
अहो माळी, अहो माळी बुवा,
हा, कोण कोण आपण? आपलं नाव?
माझं नाव संगीता. साहेब आहेत का घरात?
हो आहेत. काय काम आपलं?
त्यांनी दिलेल्या जाहिरातीसंबंधी मला त्यांच्याशी भेटायचं होतं.
अहो पण त्यांची तब्येत बरी नाही, ते आपल्या खोलीत झोपलेत.
झोपलेत ना? चालेल.
हा, अहो ओ बाई, ओ बाई, बाई, अहो थांबा. अरे काय माणसं येतात ठीक आहे घरात. अरे. नमस्कार मालक.
हा काय माळी बुवा, आमचे बरखुरदार आहेत की नाही?
आहेत की, त्यांची तब्येत बरी नाही.
हा हा, तब्येत बरी नाही? अरे अरे, काय झालं लेखाला आमच्या? हा? काय विके बेटे,
डॅडी तुम्ही?
काय म्हणते तब्येत?
तब्येत? हा तब्येत तब्येत बरी आहे ना आता, म्हणजे आताच ताप उतरला.
हो, आत्ताच ताप उतरताना पाहिला आम्ही.
हा
ताप सुंदर सुद्धा असतोय ठाऊक नव्हता आम्हाला.
नाही नाही, म्हणजे काय त्याचं की
कालिदास कुठं आहे?
कालिदास तो बाजारात गेलाय.
बाजारात गेला. बरोबर आहे, अशा तापाला एकांत हवाच असतो.
डॅडी डॅडी तुम्ही समजता तसं.
विकी बेटे, तुमच्या वयातून आम्ही सुद्धा गेलोय.
हा
मुलगा वयात आल्यानंतर तो वडिलांचा मित्र होतो. तुमचा मित्र म्हणून एक सल्ला देतो. बंगल्याबाहेर जी पाटी आहे ती विक्रम इनामदारांच्या नावाची आहे.
हो,
जे काही तुम्हाला करायचं असेल ते विचारपूर्वक करा म्हणजे झालं. कारण त्याचा संबंध विक्रमच्या वडिलांशी, रावसाहेब इनामदारांशी येतोय, लक्षात ठेवा.
ते काय की ते हे आहे की म्हणजे
अरे काय सांगणार तू? ती तुझ्याबरोबर कॉलेजात शिकते, ती तुला पुस्तकं द्यायला आली होती, हेच ना? सांग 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 सांग.
आणि ते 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 ते
कुठे गेला होतास?
बाजारात मालक.
बाजारात. जेवतोस का नाही?
हो मालक.
मीठ खातोस का जेवणात? त्या मिठाला जागा. ज्या पायऱ्या आता तुम्ही चढून आलात त्या पायऱ्यावरून आमच्या घराण्याची इज्जत खाली जाते. विके बेटे, तुम्हाला एकच सांगतो, या पायऱ्या तुमच्या बेडरूम पर्यंत येतात आणि त्या पायऱ्या चढण्याचा अधिकार फक्त आमच्या सुनेचा आहे.
येतो मी.
यायला जाहिरातीच्या.
काही
उठा.
बसा ना. काय म्हणताय विक्रम साहेब?
विक्रम तेल लावत गेला. तुम्ही मला समजता कोण? 16,108 बायका करणारा मुरलीधर श्रीकृष्ण.
इतक्या
अहो त्याही मुली कमी पडतील इतक्या मुली जमल्या होत्या चक्क बंगल्याला घेरावा घालून.
त्याचं काय, या गावात तुमच्यासारखी देखणीचीच दुर्मिळच, मी सोडून नाही का? नाही नाही हो.
अहो मला सुद्धा पिंजऱ्यात बसलेल्या दुर्मिळ जनावरासारखं वाटत होतं.
हो, एक मुलगी त्याच्या बेडरूम मध्ये घुसली, यानं तिला हकलली, पण जाताना वडिलांनी बघितली.
बघितली, माझी चांगली हजामत केली.
हा, त्याचं काय म्हटलेलंच आहे, परस्त्री माते समान.
गप मज्जा करतो गप, तिथे आवाज नाही पाहिजे अजिबात.
नाही, वडिलांची मजा.
Sorry, I am sorry. काय आणखी पत्र आहेत, फोटो आहेत, घ्या ना.
फोटो आहे का निगेटिव्ह आहे ते टाकून दे, टाकून.
याला विकी, हा एक नमुना बघ. गायनात विशारद, नर्तनात अलंकार.
वा वा.
Walking speed 20 kilometre per hour.
हा बापरे, म्हणजे गाडी वापरायला.
आणि वजन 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 60 किलोग्रॅम, 5 ग्रॅम आणि 250 मिलीग्रॅम. आणि नाव बघ, नाव बघ, चंद्रप्रभा सूर्यनारायण समुद्र पारकर.
वा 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 वा. हा समुद्र पार करायला आपण काय श्री रामचंद्र नाही, तेव्हा हे काम आपण तो अंतराळवीर राकेश शर्मावर सोडू. हा वा वा वा, क्या बात है. अरे आपने को तो ये चीज पसंद है, देखो ये वाली. अरे मित्रांनो बघा बघा रे, धर बघ रे.
वा,
वा,
छान आवडला का हे मॉडेल?
आवडलं? अरे एवढं लेटेस्ट मॉडेल कोणाला आवडणार नाही, क्या बात है. काय नाव बघू मित्रांनो, नाव काय ठाऊक आहे का? कुमारी चैताली देव सरकार. वा वा, देव सरकार. <laughs> उंची हे वजन सगळं दिलं, त्याला पत्ता दिलेला नाही रे, फक्त गोविंदराव मार्ग. त्याला आपला काय मार्ग काढला पाहिजे. मित्रांनो आता या मार्गावरचा बंगला शोधून काढायचं काम तुमच्यावर.
ओके.
केव्हा आला? आज सकाळपासून वाट बघतोय आम्ही तुमची.
वाटेत गाडीत थोडासा बिघाड झाला, उशीर झाला यायला.
विकीला भेटलात?
हो भेटलो, तुमच्या विकीला भेटलो, अगदी कडकडून भेटलो.
हे काय असं काय बोलायचं ते?
तुमच्या फाजील लाडामुळं पोरगा वाया जात चाललाय. अहो आज त्याच्या खोलीतून एक फॅशनेबल पोरगी बाहेर जाताना पाहिली आम्ही.
अगो बाई.
हो ते काय नाही, लवकरच झकास मुहूर्त पाहतो, शंकरांना बोलावून घेतो आणि देऊ लग्नाचा बार उडवून त्याच्या. <laughs>